संघर्षात झालाय. दादा जन्म संघर्षात झालाय. दादा देणारा माणूस नाही. पाचवीला पुजला संघर्ष महादेव, पाचवीलाच निघलं दादा.
दिखावा वाटतोय का? जीवावरती उदार होऊन केलेलं काम कधीच दिखावा असू शकत नाही. आणि लोकप्रतिनिधी कसा असावा याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे आमच्या धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर. मी म्हटलं ना, चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणण्याची ताकद जेव्हा इथला भारतीय व्यक्ती ठेवेल, प्रत्येक जण ठेवेल, तेव्हा भारत सुजलाम सुफलाम झालेला असेल. अक्षरशः पुराचं पाणी वाहतंय, समोर एक पाऊल टाकायला पण हिंमत लागत आहे, ताकद लागत आहे, तरी पुढे सरकता येत नाहीये. पण त्या पुरामध्ये अडकलेल्यांचे जीव किती महत्वाचे आहेत ते त्या खासदार साहेबांना समजलं आणि त्यांनी जीवावरती उदार होऊन त्यांना वाचवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्यांना वाचवलं बी, पण खाली कमेंट वाचताना दोन चार जण म्हणत होते की हा दिखावा आहे. अरे राजांनो, जीवावरती उदार होऊन केलेलं काम कसा दिखावा असू शकतं? आणि ठीक आहे ना, बाकी लोकप्रतिनिधी फोर व्हीलर मध्ये बसून चटणी भाकर खाण्याचा आव आणतात, जनतेच्या कोणत्याच कामाला पडत नाहीत. ते पडले तरी निदान त्यांनी ते धाडस तरी केलं. केलं ना धाडस. का मिरवणुकीमध्ये नाचणं म्हणजे लोकांची सेवा करणं आहे का? नाही ना. या भारत देशामध्ये पंतप्रधानापेक्षा जास्त लीडने निवडून आलेला हा माणूस खरंच लोकांची परिस्थिती जाणतो, लोकांचे दुःख जाणतो आणि त्यांच्या बाजूने कायमस्वरूपी उभा राहतो. म्हणून मला सार्थ अभिमान आहे, धाराशिव जिल्ह्याला खरंच चांगला लोकप्रतिनिधी भेटला आणि त्यांच्या माध्यमातून गरीब आणि गोर सामान्य जनतेची सेवा होते, ही खूप मोठी गोष्ट आहे. दादा, तुमच्या कार्याला सलाम आहे माझा. तुमच्या हातून अशीच लोकांची सेवा घडत राहो. मी कोणत्या पक्षाचा नाहीये, मी आधीपासूनच म्हटलेलं आहे, चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर. बरेच जण दिखाव्यासाठी पाण्यात उतरतायत पूर ओसरून गेल्यानंतर, पण पूर चालू असताना अक्षरशः वाहून जायची परिस्थिती असताना लोकांना वाचवण्यासाठी पुढे निघणारा हा लोकप्रतिनिधी हजार पटीनं चांगला. आणि तुम्हाला वाटत असेल ना तर तुमच्या लोकप्रतिनिधीला विचारा ना, सांगा या पुराच्या पाण्यात जायला, नाहीतर मोगली साहेबाला सांगा, नाहीतर या महाराष्ट्राच्या कर्तव्य दक्ष जुमलेबाज मुख्यमंत्र्यांना लावा पुराच्या पाण्यात शिरून वाचवायला कोणाला तरी. नाही जमणार, त्याला वाघाचं काळीज लागतं.